हॅलो सर्व माझे वाचक बंधू आणि भगिनी यांना नमस्कार. मी नेहमीप्रमाणेच आपल्या पुढे पुढील गीत सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे सकाळीच्या पारी तुरे मुखाने उच्चारी. सकाळीच्या पारी तुरे मुखाने उच्चारी, सकाळीच्या पारी तुरे मुखाने उच्चारी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. शुद्ध भाव ठेव हृदयी धरा एक ध्यास, भक्तीचा भुकेला देव पुरविल आस. शुद्ध भाव ठेवा हृदयी धरा एक ध्यास, भक्तीचा भुकेला देव पुरविल आस. माधवा मुरारी तुरे मुखाने उच्चारी, माधवा मुरारी तुरे मुखाने उच्चारी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. नाम आहे थोर त्याचे साराचे सार, तारुनिया देईल तुम्हा भव सिंधू तार. नाम आहे थोर त्याचे साराचे इसार, तारुनिया देईल तुम्हा भव सिंधू तार. सखा गिरधारी तुरे मुखाने उच्चारी, सखा गिरधारी तुरे मुखाने उच्चारी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. ठाई बसूनिया आता करा एक चित्त, पहावा तो अंतर्यामी श्रीहरी अनंत.
ठाई बसूनिया आता करा एक चित्त. पहावा तो अंतर्यामी श्रीहरी अनंत. सत्वरी संसारी तू रे मुखाने उच्चारी. सत्वरी संसारी तू रे मुखाने उच्चारी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. सकाळीच्या पारी तू रे मुखाने उच्चारी. सकाळीच्या पारी तू रे मुखाने उच्चारी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. खरंच माझं गीत आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.